हिंगोली जिल्ह्यातील हिवरा बुद्रुक येथील श्रावणी सारंग गोदरे स्वामी हिची डेहराडून येथील राष्ट्रीय Indian military college R I M सीसाठी निवड झाली आहे. त्याबद्दल तिचा हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के, गटविकास अधिकारी प्रदीप बोंढारे, गट शिक्षणाधिकारी नांदे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज ही एक अतिशय अवघड परीक्षा समजली जाते. पुणे देशातून फक्त तीस विद्यार्थी या परीक्षेमध्ये निवडले जातात. यात फक्त पाच मुली निवडल्या जातात. देशातील पाच अव्वल मुलींमध्ये तिची निवड झाली आहे. सैन्य दलात उच्च पदस्थ अधिकारी होण्याचं ध्येय उराशी बाळगून श्रावणीचा प्रवास सुरू झालाय. लेखी, तोंडी आणि मेडिकल या तीन टप्प्यांमधून ही परीक्षा घेतली जाते. अतिशय उच्च दर्जाची ही परीक्षा शालेय विद्यार्थ्यांसाठी मिनी युपीएससी समजली जाते. राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज डेहराडूनची स्थापना एकोणीसशे बावीसमध्ये तत्कालीन ब्रिटिश सरकारनं केली आहे. यामध्ये निवड होणारी महाराष्ट्र राज्यातील आतापर्यंतची श्रावणी ही केवळ दुसरी मुलगी आहे. यापूर्वी गंगाखेडची आदिती विष्णू शिंदे हिची निवड झाली होती. श्रावणीच्या यशात I can coaching classes Satara येथील अदिती गावंडे आणि सुखोई अकॅडमी दिल्लीचा महत्त्वाचा वाटा आहे. मागील चार वर्षांपासून तिची तयारी सुरू असल्याचं तिचे वडील सारंग स्वामी सांगतात. अभ्यासाचे काटेकोर नियोजन, सातत्याने वेळापत्रकानुसार अभ्यास केल्यामुळे हे यश मिळाल्याचं तिची आई सारिका सांगतात.